प्रसिद्ध बिझनेसमॅन इलॉन मस्कने पुन्हा इतिहास रचला आहे. टेस्लाच्या ऑस्टिन येथील भागधारक सभेत गुंतवणूकदारांनी त्याच्यासाठी मंजूर केलं आहे तब्बल एक ट्रिलियन डॉलर्सचं मोबदला पॅकेज. हा आकडा ऐकूनच तुमचे डोळे विस्फारले असतील, पण खरी गंमत ही आहे की मस्कला एकही डॉलर मिळणार नाही, जोपर्यंत टेस्ला काही खास टार्गेट्स पूर्ण करत नाही. नेमके काय आहेत हे टार्गेट, सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओत. नमस्कार, मी मुनेश, तुम्ही पाहताय विचार वर्तुळ. तर मित्रांनो, एक ट्रिलियन डॉलर्सचे पॅकेज बारा टप्प्यामध्ये विभागलेले आहे. प्रत्येक टप्पा टेस्लाच्या बाजार मूल्याशी आणि कामगिरीशी जोडलेला आहे. पहिला बक्षीस मिळवायला टेस्लाचं मार्केट मूल्य दोन ट्रिलियन डॉलर्स होणं आवश्यक आहे. त्यानंतरच्या टप्प्यामध्ये मार्केट मूल्य पाचशे अब्ज डॉलर्सने वाढत राहील. शेवटचे दोन टप्पे प्रत्येकी एक ट्रिलियन डॉलर्सचे आहेत. अंतिम लक्ष्य आठ पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर्सचं आहे. सध्या टेस्लाचं मूल्य एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर्स आहे, तर जगातील सर्वात महागडी कंपनी एनव्हिडिया जवळपास पाच ट्रिलियन डॉलर्सची आहे. म्हणजे मस्कला शेवटचा टप्पा गाठायचा असेल तर टेस्लाला एनव्हिडियापेक्षा जवळपास दुप्पट मोठं व्हावं लागेल. टेस्लाचं म्हणणं आहे, साधे सीईओ वेतन मस्कसाठी चालणार नाही. म्हणजे हे वेतन पॅकेज नाही, तर एक मोठं स्पेस मिशन असल्यासारखं आहे. मस्क समोर मोठं टार्गेट आहे. टेस्लाला दोन हजार पस्तीस पर्यंत वीस दशलक्ष गाड्या तयार करायच्या आहेत. आतापर्यंत टेस्लाने आठ दशलक्ष गाड्या बनवल्या आहेत. उरलेल्या बारा दशलक्ष गाड्या पुढील दहा वर्षात तयार करायच्या आहेत. म्हणजे दरवर्षी साधारण दोन दशलक्ष गाड्या तयार कराव्या लागतील. हे टार्गेट साध्य करायचे असेल तर टेस्लाला नवीन कारखाने उभारावे लागतील, पुरवठा साखळी मजबूत करावी लागेल आणि चीन, युरोप सारख्या कंपन्यांशी स्पर्धा करावी लागेल. याबरोबरच पॅकेजमध्ये काही टार्गेट्स अगदी सायन्स फिक्शन सारखे आहेत. एक दशलक्ष रोबोटॅक्सी तीन महिने कमर्शियली चालवायचे आहेत. सध्या फक्त काहीशे आहेत. दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत टेस्ला दहा शहरांमध्ये विस्तार करणार आहे, पण नियम आणि परवानग्या अडथळा ठरू शकतात. प्रत्येकी सुमारे वीस हजार डॉलर्स किमतीचे एक दशलक्ष ऑप्टिमस रोबोट्स विकायचे आहेत. सध्या फक्त प्रोटोटाईप आहेत. दहा दशलक्ष Full Self Driving सबस्क्रिप्शन तीन महिन्यासाठी टिकवायचे आहेत. यासाठी टेस्लाच्या स्वयंचलित ड्रायव्हिंगमध्ये मोठ्या सुधारणा कराव्या लागतील. शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी टेस्लाला चार सलग तिमाहीमध्ये चारशे अब्ज डॉलर्सचं ईबीआयटीडीए दाखवावे लागेल. ही रक्कम दोन हजार चोवीसच्या कमाईच्या जवळपास पंचवीस पट जास्त आहे. यश मिळवायचं असेल तर टेस्लाला फक्त गाड्या नव्हे, तर रोबोटॅक्सी, ए आय सेवा, सॉफ्टवेअरमधून नफा कमवावा लागेल. शेवटच्या दोन टप्प्यासाठी एक अट आहे. टेस्लाच्या संचालक मंडळाने उत्तराधिकारी योजना तयार केली आहे आणि मस्कने दोन हजार पस्तीस पर्यंत नेतृत्व करत राहणे आवश्यक आहे.
त्यापूर्वी मस्क यातून बाहेर पडला तर उरलेली बक्षिसे मिळणार नाहीत. बारा टप्प्यांपैकी प्रत्येक टप्पा एक टक्का हिस्सा आहे. काही टप्पे पूर्ण झाले तरी मस्क अब्जावधी डॉलर्स मिळवू शकतो. उदाहरण, जर टेस्लाचं मूल्य तीन पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर्स, उत्पादन पंधरा दशलक्ष गाड्या आणि पाच लाख रोबोटॅक्सी झाल्या तरी मस्क काही टप्पे पूर्ण करेल. नवल म्हणजे जगातील सुमारे एकशे सत्तर देशांचा जी डी पी हा एक ट्रिलियन डॉलर्सपेक्षा कमी आहे. या आधारावर मस्क सैद्धांतिकदृष्ट्या स्वित्झर्लंड, सिंगापूर, इस्रायल यासारखे अनेक देश खरेदी करण्याइतके धनाढ्य होऊ शकतात. मित्रांनो, कशी वाटली माहिती हे आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.